नमस्कार. चिंतन ललित लेखन, लेखक श्रीकांत मोरे. यातील दहावा लेख आहे, चिंतन म्हणजे काय? चिंतन म्हणजे केवळ ध्यान, धारणा, डोळे मिटणे हे आहे का? का विचारमग्न होणे? का अध्यात्म? का नाम घेणे? का भजन संध्या करणे? का माळ ओढीत बसणे? माझ्या मते चिंतन हे लौकिक अर्थाने अनेक अर्थी आपण पाहतो किंवा करतो. चिंतन हे विचाराचे शास्त्र आहे. चिंतन हे निर्णयाचे शास्त्र आहे. हे कृतीयोग्य पद्धतीनं करण्याचे शास्त्र आहे. चिंतन निश्चितपणे दैनंदिन जीवनात रात्रंदिन कसं वागायचं हे आपणास शिकवते. कसं बोलायचं, प्रसंग कसा निभावून न्यायचा, कठीण समयी समय सूचकता कशी वापरायची, अपघात प्रसंगी काय करायचं, हे सारं चिंतनात समाविष्ट आहे. चिंतन ही दैनंदिन जीवनाला दिशा देणारी, मनाच्या मेंदूच्या संवेदना योग्य रीतीने संवेदना एकमेकांवर आदळू न देता त्याचे वहन करणारी एक प्रक्रिया होय. साऱ्यांनाच ही चिंतन प्रक्रिया जमत नसते, म्हणून सारे एकाच स्वभावाचे नसतात. कोणी भावनांच्या उद्रेकाचे बळी ठरतात, तर कोणी कठीण प्रसंगात मार्ग न काढता आल्याने अडचणीत येतात. कोणी आकस्मिक प्रसंगी सापडतात, कोणी निर्णय न घेता आल्याने, तर कोणी वास्तवाचे बळी ठरतात, कोणी ताणतणावाचे बळी ठरतात. म्हणजेच चिंतनाचा अभाव हे मानवी जीवनाला अत्यंत त्रासदायक ठरते. चिंतन म्हणूनच एका अभ्यासाने अवगत करायचे शास्त्र आहे. आई, वडील, कुटुंब, समाज, शिक्षण, संत महात्मे यांची वचनं, प्र प्रसंग, प्रचंड अभ्या विद्याभ्यास या साऱ्यातून चिंतनशास्त्र निर्माण होते. ते प्रत्येकाने ज्याला त्याला झेपेल तेवढे आत्मसात करून दैनंदिन जीवनात वापरायचे असते. जीवन सुखमय, आनंदमय, भक्तिमय, रसाळ, शांत, सुकर करायचे असते. इतरांना आनंद द्यायचा आहे. स्वतःमधून बाहेर पडून इतरांना जागे करायचे आहे. चिंतनाने भावनांवर नियंत्रण मिळते. चिंतन भावनांना संतुलित करते. चिंतन भावनांचे प्रकटीकरण सहज, सरळ, सोपे करते. चिंतनाअभावी आपण भावनिक प्रतिक्रिया, राग, लोभ, मत्सर, काम इत्यादी अनियंत्रित पद्धतीनं देतो. म्हणूनच कुटुंबात, समाजात भावनिक अतिरेक समाजाला हानिकारक गोष्टींजवळ नेतात. संयम, नियंत्रण हे चिंतनाचे सहज मिळणारे किंवा दिसणारे गुण आहेत. स्त्री पुरुष यांचे कुटुंबातील, आपापसातील, समाजातील दोष हे बऱ्याच वेळा भावनेचा अतिरेक यामुळे निर्माण होतात. मुलांवरील अति आंधळे प्रेम, शेजाऱ्यांबद्दल मत्सर, समाजाशी काही देणे लागत नसणे, स्वार्थ भावना, मग शारीरिक मानसिक असो, चिंतनाचे अधिष्ठान असेल तर निश्चितपणे व्यक्तीला स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी ते उपयोगी ठरते. म्हणूनच चिंतनातून प्रत्येक दैनंदिन कुटुंबातील, समाजातील प्रश्नांकडे पाहिले तर असे प्रश्न उरत नाहीत. मुळात प्रश्न निर्माणच होत नाहीत. चिंतनातून नेहमी निर्मितीची विचारधारा निर्माण होते. तोडफोड, नकारार्थी भावना उगम पावत नाहीत.
चिंतन माणसाला चांगल्या गुणांचे, भावनांचे उदात्तीकरण एका मर्यादित स्वरूपात करण्यास प्रवृत्त करते. चिंतन म्हणजे नियमबद्धता. चिंतन ही प्रक्रिया विचारांची. चिंतन विचारांती निर्णय. चिंतन दूरदृष्टी अंती घेतलेला निर्णय. चिंतन मनाचे शास्त्र. चिंतन अवयवावरती नियंत्रण. चिंतन अवयवाचे संचलन करणारे शास्त्र. चिंतन हे विधायक अर्थानेच घ्यायचे आहे. चिंतन प्रेम, आदर, विनय, औदार्य इत्यादी गोष्ट इष्टगुणांचे अधिष्ठान आहे. चिंतनात विवेक, निस्वार्थ भाव आहे. चिंतनाला कोणी ध्यान म्हणेल, कोणी विचार करण्याचे शास्त्र म्हणो, कोणी अध्यात्म म्हणो, कोणी योग म्हणो, कोणी ज्ञान म्हणो, कोणी मनाचा नियंत्रक म्हणो. चिंतन निश्चितपणे मानवी जीवनाला तारणारे, मानवी विश्वाला तारणारे, जीवनाच्या प्रत्येक क्षणाचे, क्षेत्राचे, क्षितिजाचे अधिष्ठान आहे. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.